जय हिंद न्यूज, जनतेच्या हितासाठी निर्भीड पत्रकारिता. कुपवाड सावळी पट्टा येथे मंगळवारी रंगणार भव्य दिव्य बैलगाडी शर्यतीचा थरार, पहिल्यांदाच एक लाखाहून जास्त बक्षीस. पश्चिम महाराष्ट्राच्या धर्तीवर दसऱ्यानिमित्त कुपवाडमध्ये भव्य दिव्य बैलगाडा शर्यतीचे आयोजन करण्यात आले आहे. कुपवाडजवळील सावळी आर टी ओ पट्टा शिवारात धावपट्टीवर उद्या मंगळवारी अकरा वाजता बैलगाडी शर्यतीचे आयोजन S T group Kupwad, S D group Kupwad आणि थोरला गणपती मंडळाच्या माध्यमातून यावर्षी बैलगाडा शर्यतीचे आयोजन करण्यात आले आहे. यावेळी प्रमुख पाहुणे शेखरजी इनामदार, भाजपा जिल्हाध्यक्ष प्रकाश डंग मामा, युवा नेते संदीपदादा तुपे, भाजपा युवा नेते प्रकाश पाटील व युवा उद्योजक सिद्धराम दळवाई हे आहेत. कार्यक्रमाची जय्यत तयारी झाली आहे. तसेच जनरल गट क्रमांक जनरल गट प्रथम क्रमांक एक लाख अकरा हजार एकशे अकरा, द्वितीय क्रमांक सत्याहत्तर हजार सातशे सत्याहत्तर, तृतीय क्रमांक पंचावन्न हजार पाचशे पंचावन्न, जनरल ब गट प्रथम क्रमांक सत्याहत्तर हजार सातशे सत्याहत्तर, द्वितीय क्रमांक पंचावन्न हजार पाचशे पंचावन्न, तृतीय क्रमांक तेहतीस हजार तीनशे तेहतीस. तसेच बहुचर्चित नामांकित बैल जोड्यांचा थरार स्थानिकांना पाहायला मिळणार असल्याचे नागरिकांच्यात उत्साहाचे वातावरण आहे.